डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेणं हे एक फॅशन झालेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ऐवजी देवाचं जर नाव घेतलात तर तुम्हाला पुढच्या 7 जन्मापर्यंत स्वर्ग भेटेल, असं आपले गृहमंत्री अमित शहाजी बोलले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल असलेला द्वेष, संविधानाला डोक्याला लावणारे लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा तिरस्कार करण्याच्या पाठीमागचे कारण टप्प्याटप्प्याने आपण समजून घेऊयात. आधी आपण चालू करूयात अमित शहाजीपासून. ज्यावेळेस राहुल गांधीजी म्हणतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधान ह्या गोष्टीबद्दल त्यांनी राज्यसभेमध्ये एक गोष्ट सांगितली की ते म्हटले की राहुल गांधीजी किंवा त्यांचे साथीदार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एवढं वेळा नाव जपण्यापेक्षा देवाचं नाव घ्या, तुम्हाला पुढच्या 7 जन्मापर्यंत स्वर्ग भेटेल. अरे स्वर्ग कुठं आहे ते स्वर्ग? गेल्या 5000 वर्षापासून हा देश देवाचंच नाव घेत आलेला आहे आणि गेल्या 5000 वर्षापर्यंत हा देश नरकच होता 97% लोकांसाठी. ह्याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळं आज हे लोक लिहायला, वाचायला, बोलायला आणि विचार करायला चालू केले. हा खऱ्या पद्धतीनं स्वर्ग आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या दूरदृष्टीमुळं आज 97% लोक हे स्वर्गामध्ये आहेत. खरं स्वर्ग काय? देवाचं नाव घेऊन नरकामध्ये असणारी पिढी जमात गेल्या 5000 वर्षापासून भारत देश प्रत्येक शाहीपणे भारताला मारलेला आहे. मग ती खिलजी, मुघल, बिगल, जे इंग्रज बिंग्रज सगळ्यांनी भारत देशाचा पतन केलेलं आहे. त्याच्या पाठीमागचं एकमेव कारण आहे की हा देश फक्त आणि फक्त भोळा बाबडा देवाच्या नावाने जप करत बसणारा देश होता. ह्यांना ना विचार करायचं स्वतंत्र होतं, ना ह्यांना बोलायचं स्वतंत्र होतं, ना ह्यांना वाचायचं स्वतंत्र होतं, ना ह्यांना लिहायचं स्वतंत्र होतं. मग तो काळ खरा नरकाचा काळ होता आणि तुम्ही परत तेच काळ घेऊन यायचा विचार करताय. 97% लोकांना नरकामध्ये ठेवणं आणि तुम्ही 2 ते 3% लोक स्वर्गाचा उपभोग घ्यायचा तुमचा प्लॅन आहे. आता अमित शहाजीवरती परत येऊ. अमित शहाजी, तुम्ही, नरेंद्र मोदीजी, तुम्ही ज्या सीटावरती आज बसला ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कृपेमुळेच बसलेले आहात. हे संविधानामध्ये तुम्हाला अधिकार दिलं होतं म्हणूनच तुम्ही आज गृहमंत्री आहात, आपले नरेंद्र मोदीजी पंतप्रधान आहेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळंच तुम्हाला ह्या देशानं तडीपार केलं होतं. परत 4 महिन्यानंतर तुम्हाला बाहेरसुद्धा येण्याचं सौभाग्य जे लाभलं ते संविधानाच्या गैरवापरामुळं म्हणा किंवा वापरामुळं तुम्ही आज बाहेर आहात.
हे एकमेव कारण त्याच व्यक्तीचं आहे. आज जे काय थोडंफार ह्या देशामध्ये वंचित जो भाग आहे, 97% मी बहुजन सगळ्यांनाच म्हणतो, याच्यामध्ये फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे दलितांचे नेते नव्हते. हा सगळ्यात मोठा एक मिसअंडरस्टूड लीडर म्हणून बघितलं गेलं पाहिजे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना फक्त आणि फक्त दलितापुरतं सेंट्रिक केलं जातं आणि तेही तुमच्याकडूनच केलं जातं. तसं नसून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे पूर्ण 97% लोकांचे लीडर आहेत, पूर्ण बहुजनांचे लीडर आहेत. कारण त्यांना लिहिण्याचा, वाचण्याचा, बोलण्याचा आणि विचार करण्याचा अधिकार त्या माणसाने दिला आणि त्याच्यामुळं आज ह्या देशाच्या आणि ह्या लोकांच्या जीवनामध्ये जे काय सुख आहे त्या सुखाला तुम्ही स्वर्गाचं रूप देऊ शकता. आणि ह्यांचा सगळ्यात मोठा द्वेष म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरबद्दल एवढा का आहे ते समजून घेणं खूप गरजेचं आहे. ज्यावेळेस भारत देश स्वतंत्र होत होता त्यावेळेस हे लोक जर ह्या लोकांच्या हातामध्ये भारताची त्यावेळेसची जर सूत्र असते तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज तयार झाले असते का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हे लोक संविधान लिहू दिले असते का? त्यावेळेस जर हे लोक भारत स्वतंत्राच्या काळामध्ये आणि ह्यांच्या हातामध्ये जर देशाचे धागेदोरे असते तर आज माझा वंचित शोषित जो समाज आहे, जो 50-60% वर्ग आहे, तो आज शिकला असता का, वाचला असता का, लिहिला असता का, बोलला असता का, विचार केला असता का? हे लोक परत तुम्हाला त्याच काळामध्ये घेऊन जाण्याचा प्रयत्न करतायत. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अशी खुट्टी मारून ठेवलेली आहे की ह्यांना काहीही करून काढता येणार नाही आणि ते हलवण्याच्या नाद्यामध्ये हे ह्यांचे खुर्च्या हलणार आहेत. आज ते खूप मोठ्या पद्धतीनं प्रयत्न करत आहेत, सगळ्या बाजूनं, चारी बाजूनं संविधानाला तोडण्याचा प्रयत्न करत आहेत, पण वाकडं नाही करू शकत त्यांनी संविधानाचं. कारण ह्या संविधानाला तयार करण्यासाठी त्यांनी आयुष्य वेचलेलं आहे, ते छळ बघितलेले आहे, त्या शेवटच्या टोकाच्या व्यक्तीची वेदना त्यांनी सहन केलेली आहे स्वतः. मग ते अनुभवून लिहिलेलं हे संविधान आहे, ह्या देशाच्या सर्वात शेवटच्या टोकाच्या व्यक्तीच्या भल्यासाठी लिहिलेलं संविधान आहे. आणि ते तुम्ही थोडं वरचे चार लोक मिटवू नाही शकत. आणि तुम्ही मिटवण्याचा जर प्रयत्न केलात तर तुम्ही EVMची साथ असताना सुद्धा तुम्ही आज 240वरती येऊन थांबलेला आहात. हेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची देण आहे आणि आज त्यांच्यामुळंच हा समाज, हा वर्ग स्वर्गामध्ये राहतोय, कमी ना जास्त. आणि तुम्ही जे सो कॉल्ड स्वर्ग म्हणता ना, ते ह्या बहुजन वर्गासाठी नरक सिद्ध होणार आहे. आज माझी ह्या बहुजन बांधवांना आणि देशातल्या सर्व 97% लोकांना एकच विनंती आहे आपण चुकून किंवा ह्या लोकांनी हुकुमशाही, दडपशाहीने ज्याही प्रकारे हे लोक देशाच्या सत्तेमध्ये आलेले आहेत, हरकत नाही, लोकांना समजणंही गरजेचं होतं की खरं काय आहे आणि वाईट काय आहे. आज प्रत्येक व्यक्तीला समजायला चालू झालेलं आहे की ह्या देशासाठी खरंच योग्य कोण आहेत आणि योग्य निवडण्यासाठी लोक आता तयारी होतील. तुमचा काळ किती आहे? तुम्ही गेल्या 5000 वर्षापासून ह्या देशाला फिरून फिरून गुलाम करण्याचा प्रयत्न करता आणि ह्या देशाच्या पोटामध्ये एक एक व्यक्ती असा जन्मलेला आहे, त्या एक एका व्यक्तीमुळं तुमचं हजारो वर्षाचा जो दडपशाही होता तो धुवून निघालेला आहे, ती पूर्ण पुसून टाकली गेलेली आहे. तोच तोच तुम्हाला सगळ्यात मोठा द्वेष आहे. तुम्ही ह्या देशामध्ये सुरुवातीला बुद्धाला मिटवलात, त्याच्यानंतर तुम्ही पुढं आलात अशोक सम्राटाला मिटवलात, तुम्ही ज्ञानेश्वर महाराजांना तुम्ही संपवलात, तुकाराम महाराजांना तुम्ही संपवलात. बहुजन चळवळ जेव्हा जेव्हा पीकवर येते त्यावेळेस तुम्हीच लोक हेच असता की ही बहुजन चळवळ किंवा ही देशाची खरी आत्मा, खरी DNA जो आहे तो तुम्ही संपवण्याचा कायमचा प्रयत्न केलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना राजा न मानणारे ही तुम्हीच लोक होता. छत्रपती शिवाजी महाराजांना शेवटपर्यंत शूद्र मानणारे आणि राज्याभिषेक न करणारे लोकही तुम्हीच होतात. छत्रपती शिवाजी महाराजांना मरेपर्यंत आणि मरण्याच्या पाठीमागचं कारणही तुम्हीच होतात. छत्रपती शिवाजी महाराजावरती पहिला वार करणाराही तुमचाच माणूस होता. छत्रपती संभाजी महाराजांना मरेपर्यंत त्रास देणारे आणि मरून 300 वर्षापर्यंत त्यांची बदनामी करणारे हे तुमचेच लोक होते. त्याच्यानंतर पुढं चाला, सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले ह्यासुद्धा मोठमोठ्या महामानवांना तुम्ही आयुष्यभर त्रास देणारे तुम्हीच होतात. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनाही तुम्हीच त्रास दिला शेवटपर्यंत. ह्या महामानवांनी जेवढ्या खुट्ट्या मारून ठेवलेल्या आहेत त्या खुट्ट्या तुम्हाला निघत नाहीत, म्हणून तुम्ही कुठल्या ना कुठल्या पद्धतीने देवाचं नाव पुढं करत आहात. आणि देवाचं नाव घेतल्याने स्वर्ग येतं का नाही मला माहीत नाही, पण ह्या महामानवाच्या विचाराने तुम्ही जर गेलात, मी निश्चित सांगू शकतो की तुम्ही ह्यांच्या नरकाच्या, ह्यांची 5000 वर्षापर्यंत केलेल्या दलदलीमध्ये आणि गटारीमध्ये तर अजिबात फसणार नाही. मग आता तुम्हाला निवडायचं आहे, 5000 वर्षापर्यंत चालू असलेली गटार, दलदल आणि गुलामी पाहिजे. ह्या महामानवाने तुमच्यासाठी, आपल्यासाठी जे आयुष्य वेचलेलं आहे, त्याच्यातून जो दिलेला बोध आहे, त्याच्यातून दिलेलं जो शिक्षण आहे, ते निवडून स्वतःचं स्वर्ग तयार करायचं आहे. विचार करा.